नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मी आज आलो आहे फेडरेशनच्या ऑफिसमध्ये. सुहास पटवर्धन यांना कोण ओळखत नाही? तर मुद्दा परत society आणि त्यातल्या नागरिकांचा आहे की जे प्रॉपर्टी टॅक्स आहे, महानगरपालिकेचा प्रॉपर्टी टॅक्स जो आहे, त्या तिथे जर तुम्ही स्वतः राहत असाल तर तुम्हाला 40% एक्झम्पशन म्हणजे तुम्हाला सूट मिळते. तर त्याचा 2019मध्ये बराचसा काही काही बदल झाला, गोंधळ झाला, तर त्याच्या संदर्भातली आपल्याला माहिती घ्यायची आहे. जसं मी अगोदर म्हणलेलं आहे, आपण पुण्यातले जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना आपण भेटून हे सगळं क्लिअर करायचा प्रयत्न करतोय. आज आपण सुहास पटवर्धन यांच्याकडे आलेले आहे, अध्यक्ष pune व आता maharashtra सुद्धा हाऊसिंग फेडरेशन. तर यांना आम्ही हा पहिला प्रश्न हा विचारतोय की हे जे 40% सूट आहे हा नक्की प्रकार काय आहे?
नमस्कार मिलिंदजी, आपला तुम्ही प्रश्न विचारला अगदी योग्य. बऱ्याच नागरिकांच्या मनात बराच गोंधळ आहे याविषयी आणि आपल्याला माहिती आहे की pune जिल्ह्यात 18,000 गृहनिर्माण संस्था आहेत किंवा आता 22,000 संस्था झाल्यात नोंदणीकृत संस्था, अनोंदणीकृत पण भरपूर आहेत, 15 ते 20,000 अपार्टमेंट्स आहेत आणि त्याचं आम्ही प्रतिनिधित्व करतो. नागरिकांच्या या प्रश्नासाठी आम्ही वेळोवेळी कॉर्पोरेशनला आम्ही भेटलेलो आहोत, हे केलेलो आहोत. कारण हा गोंधळ अशा म्हणून की आपल्याकडे हे ऑडिटमध्ये pune महानगरपालिकेत हे आली होती की हा 40% रिबेट नोंदणीकृत संस्थांना आणि यांना द्यावा, नागरिकांना ज्या स्वतः राहतात त्याच्यासाठी. आणि आपल्या इकडनं प्रस्ताव तिथं वेळच्या वेळी स्टेट गव्हर्नमेंट राज्य सरकारकडे गेला नव्हता माझ्या माहितीप्रमाणे, त्यामुळे त्या ऑडिटमध्ये ती क्वेरी राहिली. नंतर मग स्पेशल आपल्या आयुक्तांनी स्पेशल त्याची परमिशन घेऊन त्याला मान्यता दिली आणि पुढे कंटिन्यू झालेला आहे. जोपर्यंत नवीन पदाधिकारी येत नाहीत, स्थायी समिती अध्यक्ष म्हणजे नगरसेवक येत नाहीत, स्थायी समिती मिटिंग वगैरे होत नाही तोपर्यंत. आता या वर्षात आता तर लोकसभेच्या त्याच्यानंतर जेव्हा होईल त्यावेळेस तो पुढे परत प्रस्ताव येईल. पण या याच्यात बराचसा गोंधळ याच्यासाठी आहे की हा जो PT3 form आहे हा भरायला ॲक्च्युली कॉर्पोरेशननी एक कोर्टातली केस होती, त्याचा निकाल होता आणि त्याच्यात PT3 form भरा, त्याच्यात परत हे 25 रुपये त्याच्यासाठी भरा वगैरे, याच्यासाठी आम्ही त्याला विरोध केला की हे बेसिकली याचं सगळं रेकॉर्ड कॉर्पोरेशनकडे आहे आणि कॉर्पोरेशन वेळोवेळी सर्वे करतो. उलट आमच्या इकडे घरात जाऊन त्यांनी मोजणी पण केलेली आहे, तुमचा एरिया बरोबर आहे का नाही आणि हे बरोबर का नाही, तो राहतो का नाही, स्वतः राहतात का बाजार दुसरे राहतात, जिथं जिथं कमर्शियल याच्यासाठी किंवा भाड्याने दिले त्याच्यासाठी आता कायद्याने हे असे नोंदणी करार पण करणं कंपल्सरी आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे ऑनलाईन पण प्रोव्हिजन केलेली आहे. त्यामुळे कॉर्पोरेशननी आता बऱ्याचशा ठिकाणी pune महानगरपालिकेत राहणाऱ्या सदनिका ज्या आहेत त्यातले बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, इतर स्वतःचा व्यवसाय वगैरे करून जातात, त्यांच्याकडे तिथले society चे चेअरमन सेक्रेटरींना पण हे PT3 form हे काय द्यायचं आहे माहीत नाही त्याच्यात, आणि हे करणं प्रॅक्टिकली शक्य नाही. त्यासाठी मुदतवाढ वगैरे असं नाही. त्याच्यासाठी आमचं म्हणणं होतं की ज्या लोकांनी भाड्याने दिलेले आहेत की त्यासाठी तुम्ही करा, त्याच्यासाठी रजिस्टर्ड ॲग्रीमेंट ते तुमच्याकडे आहे, ही सेवा केंद्र तुमच्याकडे डाटा उपलब्ध आहे, हे सगळं एकमेकांची लिंक आहे आणि हे सगळं त्याच्याकडे तुम्हाला immediately on the click of button तुमच्याकडे हा डाटा सगळ्या कॉर्पोरेशनला मिळू शकतो. तो डाटा येतो त्याच्यापर्यंत तुम्ही ज्यांनी भाड्याने सदनिका दिले त्याच्या करा, प्लस society ला पत्र पाठवून तुम्ही मागणी करू शकता, म्हणजे तुम्ही सरप्राईज व्हिजिट करून करू शकता, तुमच्याकडे स्पॉट्स आहेत. आणि बऱ्याचशा ठिकाणी नागरिक ऑलरेडी ओव्हरबर्डन, तिथं PT form भरा, त्याच्या मागं, त्यापेक्षा तुम्ही अशा त्याच्यासाठी सर्वे करा, हे करा आणि हा लिमिट न ठेवता हे तुम्ही तुमचं करा. आणि हे कंटिन्यू ठेवणं आवश्यकच आहे. 40% आपण जे कारण सेल्फ ऑक्युपाईड असेल त्याच्यासाठी कंटिन्यू राहिलं पाहिजे, कायमस्वरूपीच राहिलं पाहिजे, आमची फेडरेशन म्हणून मागणी आहे. त्यालासाठी कुठलाही PT3 form भरा, 25 रुपये भरा आणि त्याच्या सदनिका बंद करा, हे काही असता कामा नये असं आमचं म्हणणं आहे.
आता तुम्ही जसं उल्लेख केला की PT3 फॉर्मची गरज नाही आहे, त्याचप्रमाणे त्यांनी एक सर्वेही केला होता. तर हाच प्रश्न आहे की काही नागरिकांना अचानकपणे, ज्यांना नॉर्मली सुद्धा माहिती नव्हतं त्यांना अचानकपणे ते 40% सगळे भरून सगळे आले, काही लोकांनी ते भरले सुद्धा. आणि मग त्यांचं म्हणणं हेच होतं, जसं तुम्ही आता म्हणलात की जर आम्ही राहतोय हे ऑलरेडी तुमच्याकडे रेकॉर्ड आहे.
त्यांनी रँडमली, म्हणजे काही लोकांनी रँडमली त्यांनी सरसकट 10-20% लोकांना नोटिसा पाठवून दिल्या रँडमली, आणि मग त्यातले बिचारे आमचे सरळ नागरिक आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी भरले देखील. म्हणजे आपण हे आहे, जास्तीचे भरले, म्हणजे त्यांनी 40% हे सवलत न देता अशी नोटीस आल्या. मग तो तुम्हाला माहिती असेल तर विक्रम नंतर आमचं पण त्याच्यावर प्रेसमध्ये स्टेटमेंट आलं होतं, आयुक्त साहेबांनी त्याच्यावर खुलासा दिला, नंतर त्यांनी त्याच्यावर नाही असं झालं आमच्याकडनं चुकून झालेलं आहे कर यांनी सगळ्यांनी दिलं. त्यामुळे अशा पद्धतीनं हे कसं असतं ॲक्च्युली हे होताच कामा नये, बेसिकली रँडमली असं होताच कामा नये. त्यांच्याकडे ऑलरेडी डाटा आहे आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी द्यायला पाहिजे सरसकट सगळ्यांना सवलती, जिथं रजिस्टर कॉपीज वगैरे ज्यांचे नाही आहेत त्यांच्याकडनं वसूल करा, with व्याजासकट तुम्हाला वसूल करू जायचं.
TV10 सुद्धा एक्झॅक्टली TV10 सुद्धा ह्याचा पाठपुरावा केला. पण तुम्ही जसं म्हणताय की विक्रम कुमार सरांबरोबर तुमची चर्चा झाली, तसंच TV10ला सुद्धा अनुभव आलाय की याच्यावर अधिकारी बोलायलाच फारसं तयार नाही आहेत, त्यांना त्याच्याबद्दल कल्पनाही नाही आहे. आणखीन एक मुद्दा असा होता की जसं तुमचा संबंध सहकार सोसायटीज वगैरे यांच्याशी येतो, तिकडच्या नागरिकांशी येतो, तसं आमचाही त्यांच्याशी संबंध आला. त्याच्यामध्ये हा शब्द असा एक निघाला की हा एक प्रकारचा स्कॅम सारखा प्रकार आहे, हा शब्द आलाय. तुमचं यावर काय म्हणणं आहे सर?
आता ज्याच्याकडे जोपर्यंत स्कॅममध्ये मी काय हवेतले कुठले गोष्ट बाण मारणारा नाही आहे, त्यामुळे मी काय स्कॅम बिव माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही, मी कसं म्हणणार नाही. पण याच्यात बऱ्याचशा माल प्रॅक्टिस चालतात सर, तुम्ही म्हणतात पण माझ्याही कानावर आलेलं आहे आणि हे होऊ नये अशी पण होऊ म्हणजे हे लोकांपर्यंत नागरिकांपर्यंत जाऊच नाही आणि सरसकट लावून घ्यावं आणि त्याच्यात लोक आपल्या आंधळ जळतं कुत्रं पीठ घालतात तसं हे चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यासाठी नक्कीच संस्थांनी आवाज उठवायला पाहिजे आणि आमची संस्था याच्याविषयी नक्की योग्य त्या पद्धतीकडे घेतलं पाहिजे.
बरं, एका बाजूला महानगरपालिका आहे, दुसऱ्या बाजूला ते करदाते आहेत. तर तुमचं करदात्यांशी जास्त जवळचा संबंध येतो, त्या संदर्भात आत्ताच तुमच्याकडं डेटा काय आहे की किती जणांचे चुकीच्या पद्धतीनं त्यांना 40% एक्झाम्शन कॅन्सल झालेलं आहे?
नाही, दुर्दैवानं आमच्याकडे असा कुठलाही डेटा नाही आहे, पण मगाशी सांगितलं की आपल्याकडे मेजॉरिटी जे करदाते आहेत म्हणजे 60 ते 70% जे इमिजिएटली तुमची बिलं आली की आता हे बिलं देखील रँडमली येतात, म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर आत्ता आत्ता ती व्यवस्थित व्हायला लागलेत, म्हणजे आता त्यांच्याही काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे महानगरपालिका जसं आता त्याच्या ऑनलाईन येतात, त्याच्या लिंक केलेल्या नंबरवर रजिस्टर येतात, आता बऱ्याचशा सुविधा म्हणजे त्यांच्याकडे एवढी मशिनरी आम्हाला माहिती आहे, पण तरी देखील त्यांनी आमच्यासारख्या संस्थेची मदत घ्यावी, आम्ही त्यांना सगळी याच्यात मदत करायला तयार आहे. याचा एक्झॅक्ट डाटा माझ्याकडे नाही आहे.
एक्झॅक्टली हा मुद्दा असा येतो की तुम्ही फेडरेशनचे आहात, तुम्ही तुमचा समज society जी येतो त्यातले काही लोक, तज्ज्ञ लोक सुद्धा आहेत. फायनली तुमचं आता हे सरळ करण्यासाठी सोल्युशन काय आहे?
ही ऑनलाईन प्रक्रिया जी आहे करायची, फॉर्म भरायची, त्यासाठी आपण वेगळ्या ठिकाणी ही आपण प्रत्येक वॉर्ड ऑफिसला, प्रत्येक सिनियर सिटीजनच्या इथे की अशी जी वेगळी ऑफिसेस आहेत तिथे आपण त्याच्यासाठी नागरिकांसाठी ही सेवा केंद्रासारखी जशी आहे तशी ही सुविधा करून देऊया PT form भरण्याची. आणि याच्यासाठी लोकांना हे फ्री ऑफ चार्ज व्हायला पाहिजे. 25% एवढे करोड आपल्याकडे मिळालेले आहेत आणि त्यामुळे या फॉर्म भरून द्यायचे, कारण हे तिथले चेअरमन सेक्रेटरी पण माहीत नाही मी काय फॉर्म भरून द्यायचा किंवा काय घ्यायचा आहे, त्याच्यामुळे हे आपण सगळ्यांना फ्री ठेवूया. तरी देखील नॉमिनल 25 रुपये घेत असेल तर आमचं म्हणणं नाही, पण त्याच्यासाठी इमिजिएटली हे करावं लोकांनी आणि त्याच्यासाठी वेगळ्या ठिकाणी उपलब्ध परत परत लोक अपील करूया आपण, लोकांमध्ये साक्षरता पाहिजे जसं तसं परत परत लोकांना सांगायला लागतं, त्यांचं एज्युकेशन करायला लागतं. आपण कचऱ्यासाठी याच्यासाठी कसं तसं टॅक्स हा मोठा आहे आणि वर्षातनं एकदा किंवा क्वार्टरली आपण भरत असतो की त्याच्यामुळे हे आता मार्च सुदैवानं आपण मार्च एंडला बोलतोय, आपल्याकडे ताबडतोब बिल येतील, यासाठी 3 महिने आपल्याकडे आहेत आता पुढच्या वर्षी, त्याच्यात लोकांना योग्य बिलं येतील आणि ते इमिजिएटली करेक्ट बिलं येतील यासाठी आपण प्रयत्न करूया.
तर ह्या संदर्भातला शेवटचा आणि नागरिकांचा कळीचा विषय असा आहे की जर ज्यांनी आता जे तिथं स्वतः राहत आहेत त्यांना ते 40%चं एक्झम्पशन मिळायला हवं, तर अशांनी ज्यांनी भरलंय किंवा PT3 form फक्त भरता नाही आला म्हणून त्यांना
हे बघा, 2019च्या आधीचे ज्या सदनिका आहेत आणि तिथे त्याचं तर तुम्हाला हे करतात का म्हणजे तुमच्याकडे रेकॉर्ड आहे तो कंटिन्यू आहे तसा तर गृहीत धरून तुम्हाला द्यायला पाहिजे. ज्या अर्थी त्यांनी जे नागरिकांना भर दिला याचा अर्थ तो तिथं कंटिन्यू राहतोय,
नाही. आता माझा जो प्रश्न आहे तो सरसकट आहे. माझं म्हणणं असं आहे की जो तिथं माणूस राहतोय तर राहत असेल तर त्याला 40% एक्झम्पशन मिळायला हवं.
मिळालाच पाहिजे.
तर त्याला काही कारणानं म्हणजे कदाचित ह्यांच्या चुकी, सर्वेच्या चुकीमुळं काही कारणामुळं त्याला जर भरावं लागलेलं आहे आणि नंतर आता तो ते सिद्ध कसं करणार की मी तिथं मी स्वतः राहत होतो, भाड्यानं देत नव्हतो एक, आणि ते त्यानं जे भरलेले पैसे आहेत चुकीच्यामुळं कुणाच्याही असू द्या, ते जर त्याला
त्याचं जसं सेल्फ अटेस्टेशन असं तसं सेल्फ डिक्लरेशनच घ्यायचं, त्याचं खोटं असलं त्याच्यावर तुम्हाला खटला भरता येतो. सेल्फ अटेस्टेशनवर आता सगळीकडे चालतं, त्यांनी स्वतः नागरिकांवर विश्वास ठेवा ना, तिथे राहत ना, प्लस society चं एक सर्टिफिकेट तुम्ही घ्या की तो तिथं राहत होता म्हणून.
नाही, पण परत नागरिकांकडे आणखीन एक खटला भरण्याची वेळ यावी का असे त्याच्यात तुमचं
अजिबात येता कामा नये असं या सरकार म्हणजे त्याच्यासाठी वेगळं करायची आवश्यकता नाही, पण जिथं चुकीचं कोणी काही फ्रॉड केला असेल, चुकीचं केलं त्याच्यावर करा असं म्हणतो मी, सगळ्यांसाठी नाही.
या लोकांनी काही चुकीची इन्फॉर्मेशन दिली तर त्याच्यावर करा, त्याच्यावर करणे तुम्हाला रितसर रिकव्हरीचे अधिकार आहेतच. खटला भरा म्हणजे रिकव्हरीचे तुमच्याकडे अधिकार आहेत ना.
बरं, <clears throat> आता जसं तुम्ही म्हटलात की मार्चच्या नंतर आता बिलं यायला सुरुवात होतील, साधारणतः एप्रिलच्या एंडपर्यंत सगळी बिलं त्यांना येतील असं आपण गृहीत धरूया.
एप्रिलच्या एंडपर्यंत येणार.
त्यानंतर फेडरेशन म्हणून तुमचा काय स्टँड असेल आणि तुमची काय ॲक्शन असेल महानगरपालिकेला मदत किंवा नागरिक जे चुकीचे झाले त्या संदर्भात?
आम्ही या PT3 फॉर्मसाठी वेगवेगळे आमचे जे ब्रँच ऑफिसेस आहेत तिथं आम्ही मदत करायला प्लस ठिकाणी वेगळ्या ठिकाणी आमचे जसं सिनियर सिटीजन हे आहेत, जे हास्य क्लब आहेत, असे वेगवेगळ्या ठिकाणी असे आहेत, महिला मंडळ, यासाठी सगळ्यांना आपण अपील करूया आणि सगळ्यांमुळे एकत्र प्रयत्न करूया.
तर मित्रांनो, तुम्ही आताच पाहिलं की सुहास पटवर्धनांनी त्यांच्या अखत्यारीखाली किंवा त्यांच्या संबंधित जी काय ह्या 40% एक्झामच्या बाबतीत जी आहे त्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत. तरीही हा व्हिडिओ बघून जर कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही सभासदांना, कुठल्याही आमच्या सबस्क्रायबरना कुठल्याही प्रकारची शंका किंवा प्रश्न असतील तर ते कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला द्यावे. आम्ही ते सुहास पटवर्धन यांच्याकडे ते पोचते करू आणि त्याचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
धन्यवाद मिलिंदजी. TV10 हे नेहमीच योग्य मुद्द्यांवर योग्य आपले आवाज उठवत असतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांचं TV10 channel subscribe करा, लोकांनी त्याच्यात कॉमेंट्स लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय सहकार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.